दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
पारनेर तालुक्यातील खामकर झाप वडगाव सायताळ येथील फिर्यादी अंकुश भोसले हे कुटुंबियांसह घरामध्ये झोपलेले असताना अनोळखी 4 व्यक्तींनी फिर्यादीच्या घरात प्रवेश करून अज्ञात हत्यारानं मारहाण आणि जखमी करत घरातील 69,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम बळजबरीनं चोरून नेली होती. त्या प्रकरणी पारनेर पोलीस ठाण्यामध्ये जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. हा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी वेगवेगळे पथकं तयार केले गेले. पारनेर परिसरामध्ये फिरून गुन्ह्यातील आरोपींची माहिती काढत असताना पथकाला गुप्त बातमीदारामार्फत मिथुन उमऱ्या काळे यानं त्याच्या इतर साथीदारांसमवेत हा गुन्हा केला असून ते आता त्याच्या घरी असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानंतर संशयित आरोपी मिथुन उमऱ्या काळे याच्या घराच्या मागील बाजूला असलेल्या लिंबाच्या झाडाखाली 5 ते 6 इसम बसलेले दिसले. पथकाची खात्री होताच लिंबाच्या झाडाखाली बसलेल्या इसमांना चोहोबाजूंनी घेरून ताब्यात घेण्याच्या तयारीमध्ये असताना त्यांना पोलीस पथकाची चाहूल लागली आणि बसलेल्या इसमांपैकी 2 इसम पळून गेले. त्यांचा पाठलाग केला, मात्र ते पळून जाण्यात यशस्वी झाले. उर्वरित 4 संशयितांना ताब्यात घेऊन पोलीस पथकाची ओळख सांगून त्यांना त्यांचे नाव गाव विचारलं असता त्यांनी त्यांची नावं मिथुन उमऱ्या काळे, अक्षय उमऱ्या काळे, संजय उर्फ संजय हातन्या भोसले, गंगाधर संदल चव्हाण अशी सांगितले. त्यांची पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्या अंगझडतीमध्ये विविध प्रकारचे दागिने मिळून आले आहेत. या दागिन्यांप्रकरणी अधिक विचारपूस करता त्यांनी काही दिवसांपूर्वी वडझिरे शिवार, भनगडवाडी आणि पारनेर तालुक्यातील वडगाव सावताळ परिसरामध्ये चोरी करून हे दागिने आणले आहेत असं सांगितलं. तर ताब्यात घेतलेल्या चारही आरोपींनी 3,57,500 रुपये किमतीचे 50.5 ग्रॅम वजनाचे विविध प्रकारचे सोन्या चांदीचे दागिने पोलिसांच्या ताब्यात दिले.
पारनेर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रात्री घरात घुसून आणि घरात झोपलेल्या फिर्यादी व त्याच्या साक्षीदारांना मारहाण करून त्यांच्याकडनं त्यांच्या गळ्यात असलेलं सोनं घेऊन जाण्याच्या घटना मागील 2-3 महिन्यामध्ये घडलेल्या होत्या. त्याचा अभ्यास करत असताना असं लक्षात आलं की सदरचा गुन्हा हा मिथुन उमऱ्या काळे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याने व त्याच्या मदतीने इतर साथीदारांनी केला असावा असा संशय होता. त्याप्रमाणे आज API Thorat आणि त्यांच्या पथकाने मिथुन उमऱ्या काळे याच्यासोबत त्याचे 3 जोडीदारांना ताब्यात घेतलेलं होतं. ताब्यात घेतलं त्यांना विचारपूस केली असता त्यांनी 2 गुन्हे जबरी चोरीचे आणि 1 घरफोडीचा गुन्हा केला असल्याची कबुली दिलेली आहे. त्याप्रमाणे त्यांच्याकडून साधारण 5 तोळे सोनं हे रिकव्हर करण्यात आलेलं आहे.
तर या आरोपींना पारनेर पोलीस ठाण्यामध्ये हजर केलंय. या घटनेचा पुढील तपास पारनेर पोलीस करतायत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.